हो अण्णा, मी काय बोलतोय ते राहू द्या, एक मिनिट थांबा, लक्ष द्या पहिले.
हा. काय म्हणतो बोल. काय?
2000 रुपये द्या लागतंय.
काय आला?
ते जायचं होतं थोडं गावात काम होतं.
अरे पैसे का माक तू उठला का सुटला पैसे, उठला का सुटला पैसे.
ओ द्या की, काय किचकिच का.
पैसे करतो तरी काय एवढे?
ते मी तुम्हाला सांगू का आता काय करतो मग?
हा.
ते मी तुम्हाला सांगू का काय करतो?
अरे रे, शेतात याचं काम करायचं, कष्ट करायचं, पैसे कमवायचे.
ते बघू नंतर, पहिले द्या लवकर, टाईम होतोय.
काय रे, त्या दिवशी तू ते कांदे वापाय गेला, ती पट्टी तू ऐकत होती ना?
हां हां,
ते पैसे संपवले का की?
संपवले म्हणजे काय, ते काय एवढे होते का?
तरी 10-15 हजार रुपये होते ना ते.
10-15ची काय गोष्ट करता? 10-15साठी मला 2-3 दिवस बघतो बस. काय तुम्ही गोष्ट करता?
याला खरंच उदार माणिकचा पोराला गेला.
ओ तुम्ही बोलू नका, पैसे द्या लवकर, टाईम होतोय.
अरे भाऊ, पैसे नाही मा कमावलं, इकडं कंबर मोडलं काम करू करू.
हा मग.
तुला काय पैसे द्यायचे?
हां, मग कोणाकडे मागू मी?
काय पैसे द्यायचे तुला? कष्ट करायला नको.
भीक मागू का?
हा.
कोणाकडे मागू मी?
हा, मग माग माग.
हां,
यायला तुम्ही परवा तक दिला भाऊ आम्हाला.
त्या आयला म्हणजे त्यासाठी पैदा केला का मला भीक मागायला?
हा.
हा, त्यासाठी पैदा केला का मला?
हा. ते तुझ्या करता कष्ट करू राहिले, मी कष्ट तुझ्या करतात.
मग द्या की, मी तुमच्याचकडे मागतोय ना मी.
मग आता मग माझ्या पैसे आहे का?
मग कोणाकडे जाऊ मी आता?
ते तुझ्या लाख मार.
हा
तुझ्या लाख मार इकडे.
आयला. ए आई, इकडे इकडे.
यायला मी परवा तक दिला बा. कष्ट करायला नको यांना. हो, पैसा लागतो ओढवायला.
काय दररोज दररोज किरकिर राहते काय ती, जेव्हा मागावं तेव्हा पैसे नाही, पैसे नाही यांच्याकडे.
जावा तवा पैसे, जावा तवा पैसे. पैशाच काही का झाड बी लावलं की याला काय ते द्यायचे ते.
मग लावा ना झाड, काय करता एवढे पैसे कुठे टाकता? हा, टाकता कुठे एवढे पैसे?
आहे का स्वतः? स्वतःची आहे का एक रुपया कमाई?
ए चल पटकेन, मला पैसे लागताय दे.
एक रुपया कमाई आहे स्वतःची?
तर कमाई काढशील का माझी?
हा.
कमाई काढशील का माझी?
मग आता तू कधी
अरे काय झालं, का भांडताय दोघ जण?
पैसे द्या, लागतं पैसे मला.
कशाला पैसे पाहिजे तुला?
जातो थोडं गावात जातोय, काम आहे थोडं, लागतंय अर्जंट एकदम.
काय काम काढलं सांगशील का नाही?
सांगतो ना, तू दे ना पहिले पैसे.
ये ना बघा, तो आहे ना निकाल पोरे वळण लावेल नाही, वळणच नाही झालं असं. नाही उठला का पैसा, उठला का पैसा. इकडे का काय झाड आहे याला काय त्याच्या पुढे फेकायचे.
ओ ते तुमचे नंतर बोला ना, बडबड करा, पहिले पैसे द्या की.
अरे कापणा टाकी तुझ्या पावडी कनी इथे.
टाका बरं का.
अरे ग बसा की तुम्ही भांडू नका. पैसे कुठून आणायचे बाबा तुला द्यायला सारखं?
कुठनं आणायचे म्हणजे?
हा.
हा, कशाला पैसे पाहिजे सांग की.
हा, ते कालचे वांग्याचे पैसे का कसे डाळ विकली नाही वांग्याची, ते पैसे द्या. बघितलं मी, ऐकलं सगळं,
हा हा एवढा मोठा गोडा.
तुम्हाला काय घरात काय लागत नाही?
सगळं ऐकलं मी. हा, मग मला काय लागत नाही का?
घरात काय लागत नाही? हा, अरे नुसता मोकारगत पोरात पोरात फिरतोयस तू. कमाई तर रुपये दमडीची तर कमाई आहे का तुझी घरात?
ते बघ, तू बी नको चालू बरं का, तू सांगून देतो मी.
हा,
हा, दररोज दररोजचं काय ना नाटक.
याच्या बरोबरच्या मागच्या पोराचे लग्न झाले, याला मागणं सुद्धा येणार.
अरे तुझ्या पोरांनी नोकरी केली, कामं केली पोरांनी, तू काय करतोय?
हा, दाबा दाबा काम काय दोन पैसे कमी आहेत.
मी काय करू, मी काही करू, माझं जिंद मला काय लाईफ जीवन नाही का?
हा, मग तू काय आमच्या जीवावर जगणार आहेस का?
मग मी बघाल ना ते.
हा, बघल का म्हणजे तुझी तुला पाय उभा राहिले का?
कधी कधी म्हातारे झाले हो?
हा,
म्हातारे झाले बघतो.
तुम्ही पैसे देता का नाही, देताय की नाही एवढं सांगा फक्त.
तू काय करशील?
बघून घेईल मी काय करायचं ते.
तू काय करशील?
तुम्ही देत नाही की हे हो की नाही एवढं सांगा, मी बघतो काय करायचं ते.
स्वतःच एक एक दमडी कमवायची अक्कल नाही.
ए नाही ते. ए बाई गब्बस का तू, तू गब्बस.
हा, आणि तू पैसे मागतोयस आम्हाला, आमच्या जीवावर जगतोयस तू.
हा
तुला थोडी लाज वाटायला पाहिजे.
ए दे 100 एक रुपये, 100 एक रुपये असेल दे त्याला.
100 रुपये, 100 रुपये
मग आता किती देऊ, मग किती लागायचं?
काय नाक्यावर काय कोणी भिकारी, तो भिकारी सुद्धा जास्त.
मला एक सांग, तुला पैसे लागायचे कशाला रे? काय खायचंय काय घ्यायचंय तुला ते सांग मला पहिले.
ते मी बघतो, तू पैसे दे पहिले.
बरं मी तुला काय खायचे वडे फिडे घरी आणून देईन.
बघायचं ना पहिलं सांग.
नाही नाही ते वडे बिडे नाही खात मी, ते लांब पोरं खाता, मी नाही खात ते वडे फिडे.
नाही पैसे नाहीत आमच्याकडे.
हे बघ तुम्हाला दोघांना सांगतो, पैसे द्या पटक्यान.
नाही नाही नाही, आमच्याकडे पैसे नाहीत, मिळू शकत नाही तुला पैसे.
आईला तू आहे ना भाऊ, तुला फार टेन्शन घेऊ घेऊ ना मरायची पाळी आली आम्हाला.
ओ पैसे द्या हो तुम्ही, टेन्शन बिन्शन जाऊ दे ते बघू काय बघू चला.
अरे नाही ना, आता पाय पाय कसं अंगाला जटत पाय.
ए अंगाला जटू नको तू, सर मागं हो. अंगाला जटू नको सर.
हे सोड गात.
आता लोकांचे लोकांचे पैसे
नाही ते
ए अरे अंगाला जटू
द्यायचे. ए बाबा,
अरे नाही
नको.
लोकांचे पैसे द्यायचे.
नाही ते दररोज पैसे मागितले का पैसे नाही काय,
अरे ते मजुरांचे पैसे द्यायचे.
एक रुपया ठेवत नाही. कुठे टाकता कुठे एवढे पैसे? हा
तू नाही का कमवून आमच्याकडे कमाई दिली भरपूर एवढी पैसे, महिन्याचा पगार नाही का देत तू?
हे बघ मला, हे बघ उलट बोलू नको आहे काय.
हा नाही पगार नाही का तुझा येत?
हा
काम करतोय, बिझनेस करतोय, नोकरी करतोय, तुझ्याकडे पैसा मावणार ना म्हणून ठेवाय दिले, तू आम्हाला मागतो.
मग ते ते येईल तेव्हा देईल ना मग मी.
अरे येतच याला खर्च पुराणा, हा कवडीच्या कामाचा नाही पैसा.
हा तुम्हाला द्यायचे की नाही हो, द्यायचे की नाही पैसे?
मग तू काय करशील?
हा बघा बरं का, मी तुम्हाला, तुम्ही माहीत नाही मग मला, तुम्ही
हा पैसे बिशे काय नाही त्यांच्याकडे.
पार्वती येतो माझ्या येऊन राहिला बघा, समजून सांग त्याला.
तुम्ही ओळखलं नाही तुम्ही मला अजून. हा बघून घ्या तुम्ही फक्त गपचूप पैसे.
अरे तुला लाज वाटते का अंगावर यायला?
हा
हा बाप आहे ना तुझा, अंगावर कसा काय जातो तू?
कसं काय जातो म्हणजे असं असं गेलोय बघ, असं असं जातो.
कसं जातो तू अंगावर? हा हा बाजूला सर, सर बाजूला.
बाय का
नाटकं नको तुझे, नाटकं नको, बाजूला हो चल.
धक्का धक्का मारा. ओ
हा चालतो आमच्या घरात, घरात ना चालता हो.
बघून घेतो तुमचे, तुम्ही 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 शिकवलं ना तुमच्या बायकोला, बघून घेतो तुम्हाला बी.
हा बायको नाही तुझी, कोण आहे मी?
काय
बायको म्हणतो त्यांची, तुझी कोण आहे मी?
याच्या याच्या नादी बिघडली तू पण.
हा याच्या नादी बिघडली नाही, तुझ्यामुळे बिघडलं मी.
एक एक काही कामाचा नाही हा माणूस.
हा तू कामाचा आहेस का मग? मला तू पण कामाचा नाही, तो पण कामाचा नाही. बस.
बघून घेतो, बघून दोघांना बघून घेतो मी, बघून घेईल बघून.
हा काय बघून घेणार? बघ ना आता इथेच बघ ना, बघ ना तू तर एक थोबडीत अशी लावेल तुझ्या,
काय
नको गे लोक तमाशा पाहत आहे.
कळलं का?
तुम्ही तर थांबा हो.
हा जा जा चल, झालाच नाही म्हणेन मी.
काय यायला तर.
म्हटलं अवघड झालं बघ.
हे ना खरं सांगू का, ही सगळी तुमच्या अंगात गोम आहे.
अरे काय आता मागत गो मग
100 रुपये मागत होता ना, द्यायचं होतं ना त्याला 100 रुपये, एवढा वाद घालायची काय गरज होती का?
100 रुपये नाही त्याला लागत होते, त्याला लागत होते 2000 कुठून घेऊ?
हा तो म्हणला ना मला 100 रुपये पाहिजे, मग तुम्ही कशाला एवढा त्रास दिला?
नाही नाही अगं 2000 लागतो, 100 घ्याय ना तो कोण आज
हो का तुम्ही तिकडे दोघ जण मग
भाऊजी काय वावरत झालाय दंगा धिंगाणा धिंगाणा? हा का तेच का परत?
काय मग काय हाय रोज तेच.
बया काय, आणि तू काय लाडून ठेवलं, काय दे दे म्हणत राहिले पैसे. हा
हा गा आके राग नको, घरात भांडणं नकोत, कशाला रागाव कंट्रोल ठेवायचा आपल्याला अजिबात त्रास होत नाही.
अगं कवर पुशिते त्याला, कवर पुशिता. हा आता लग्नाचं वय झालं ना. हा काय तुम्ही पार लाडून ठेवलं आधीपासून त्याला.
वहिनी लय ठिकाणी गेलो मागणे पाहिला, पण वांटेड पोरा असल्यामुळं त्याला कुणीच हा म्हणा ना.
अहो कोण देणार आहे, सारखं पोरांमध्ये हिंडत, ह्या गाडीवर हिंड आणि पोरी घेऊन हिंडायला लागले ते आता. दोनदा पाहिलंय माहिती आहे का?
ऐक, ते सगळं पुरीवर खर्च करतं, ती पैसे नेत नाही ती.
हा
त्याच्याकडे हाय काय करताला 100 रुपये 200 रुपये दिले त्यातच तो हे करतोय, माझ्या मारतोय.
100 रुपये दे ना एक पोर त्याला. मला 2000 माग 2000 ते म्हणलं की जाबी चाबी.
आणि तू पत्रा चाड घाली ती त्याला, जरा दामटायचं दुमटायचं ना पार. बा मी पाहू राहिले खावाची त्यांच्या.
पण एक काम कर, तुझ्या भावाला तरी बोलू, तू काय डोक्यात उजेड त्याच्या.
माझ्या भावानं हात काढून घेतलाय आणि आप पोराला आणि तुम्हाला डोक्यातनं काढून टाकलेलं आहे. माझी काय गणगोत तुमचा काय भाग घेणार नाही ती.
अहो मी काय म्हणते, तुमचे ते भाऊ आहे ना मोठे, त्यांचा पोरगा, त्यांनाच बोलवा ना.
म्हणते
हा मग त्यांना सांगितलं का तुम्ही असं करतो?
नाही सांगायच्या गोष्टी हाय, पण ते सांगायच्या गोष्टी काय, तू आलो तू याला हाणतो लगेच रिट.
मागे एकदा सांगितलं तर बरोबर याला रकान्यावर आणलं होतं ना. अहो मग हाणू द्या ना, याला तसंच पाहिजे, हे तुमच्या आणि आकळायचं नाहीये.
बरं तू असं आहे, ते आले का तो कानपाड्यापणा करतो आणि ते गेले का माझ तो पोटल चाकू लावला त्यानं.
नाही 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 नाही, आता ना असं बोलवा का याला पुरं सरळच करायला लावा, का परत ह्या वाकडं पाऊलच जाणार नाही काही. तुम्ही बोलून घ्या. हे रोज रोज काय इकडे तिकडे तमाशा, अहो सारे लोक पाहू राहिले ना. हा घ्या फोन करून, चालले मी आता.
हॅलो हॅलो,
हॅलो, का हो दादा,
समा इकडे येऊन जातो वरच्या मळ्यात,
काय झालं हो?
ये ते तात्याला घेऊन ये.
बरं, नानाला घेऊन येऊ का?
अरे येणार येणार लय तुम्हाला उठवला रे.
कोणी आके नाही?
हा ना, येड्यावानी आंघोळ येऊ लागलं जाऊन आता डायरेक्ट.
काय झालं, पुन्हा अडण करायला लागला का? सांगायचं ना मला पहिलेच.
म्हणलं आता कसं चाललं होतं तो दामकावल्यापासून बरा फरक पडला होता, पण तू लय येड्यावानी कर सुटला.
बरं बरं, येतो मी थोड्या वेळामध्ये. कुठं घरी येऊ का?
हा घरी ये नाही तर मळ्यात ये.
बरं, आलो, घरीच येतो.
चालेल चालेल ठेव.
हो हो, चालेल.
मी काय म्हणतो, बोलावलं ते येऊन राहिले घरी, एक काम मरू दे तिकडे. एका टायमाला आपल्या टाकला झोपा दगड तापून मरून जाऊ. मेलो तर संगच मेलो ते बरं, नाही तर तुला मारीन मी ठेवीन आणि मला मारीन तुला ठेवीन, त्यापेक्षा ना ते येऊन राहिले घरी, घरी चाल, त्याचं न्यायच मिटून टाकू लगेच.
चला मग,
दूध पाच पाणी करून टाकू लगेच. कर हे डालका खाली कोंबडं डालून ठेवायचं नाही, तो कधी आपलं काम करीन देणार नाही.
चला चला.
ना ना, हे पण येड्यात करायला आलो आक्या.
हं? हा माझ्या पोराला काय तेव्हा का समजून सांगा. हं?
नाही नाही, समजून आहे ना त्याला. मागच्या वेळेस जसं केलं होतं का तसंच करायला असं वाटतं मला.
हां, झट करावंच लागेल आता.
हां, नाही, पहिल्यांदा सांगून पाहू, ऐकलं तर ठीक आहे.
झट करावंच. हं. आता काय त्रास दिला काय?
जायला डायरेक्ट अंगावर येतो म्हणे.
कोण भाऊच्या?
हा, मला अण्णानं फोन केला होता, म्हणे डायरेक्ट अंगावर येऊ राहिले, एकदा येऊन जा म्हणे.
बर.
त्यांना म्हणलं घरीच येतो ना मग, कारण वावरात काय लोकांना तमाशा दाखवायचा.
नाही रे, वावरात काला घरात घालायला त्याला.
हां, बरं कसं या टायमाला लोक सगळे कामं करतात, शेती करते. हां
मग नाही बरोबर. काय करू, घरीच जाऊ.
हां, नाही तुम्ही एकदा दोनदा सांगा, ऐकलं तर ठीक आहे, नाही तर मग देऊ टोलून टोलून काढून मग काय करणार आता.
हं. मग काय,
हां, कारण काय आहे, आता हा वेळ आहे, आता ही जर वेळ गेली तर मग हे नाही सुधरत. हां हां, चला मग काय टोलू धरून.
त्याला हाग्या मारच द्यावा लागेल. कारण ते चल नको.
अ अण्णा, अ उठ.
हं. काय?
पैसे झाले का पैसे?
अरे पैसेच नाही भेटले कुठं.
इकडे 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 पैसे दे.
काय? अरे
काय पैसे कुठे? सांगून गेलो होतो ना मी.
अरे पैसेच पाहायला गेलं नाही कोणी, नाही कोणी दिले.
पाहिजे होते मला, बोललो होतो ना मी. नाही कोणी दिले मग भीक माग जाय.
मग आता काय करू?
उठ, पैसे आणून दे मला, जाय.
अरे कोणी भीक मागू?
उठ, कुठेही माग, मला नाही माहिती.
मला भीक मागू ना कोणी नाही देणार.
ओट बोललो ना, ओट.
अरे कोणी देणार नाही भीक मागू, नाही भीक मागू ना कोणी देणार नाही.
हा, कोणाचं काम कर शेतात, राब तिकडे कुठं.
अरे आपलंच काम किती पडलं शेतात,
अरे तू उठ, उठ
कुठं काय करतो?
उठ बोलतोय मी. पैसे पैसे काढ पटकन.
आणि तू काय करशील?
हा, काय करशील तू?
तू काय करशील? हां
हे बाय, हलकत नको घेऊ मला.
तू काय करशील
हे बघ, लास्ट शेवट सांगतोय तुला, पैसे पैसे दे, नाही तर उठ आणि कुठून तरी कमवून आण जाय.
तू? अरे भाऊ पैसेच नाही मा, तुला काय करायचं कर तू.
हा, दाबू का?
ए, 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 ए,
दाबू दाबू काय? वर वर अजून वर वर वर.
आ, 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 आ.
ए, काय करतोय तू? काय चाललंय तुझं?
काय करतो म्हणजे?
काय नरडं दाबतोय त्यांचं?
ए तू जाय मध्ये, चल
अरे मधी कसं जा का त्यांना मारतोय?
सरक जाय मध्ये. आली इकडे लगेच नवऱ्याची बाजू घ्यायला घेऊन जाते लगेच इकडे घेऊन.
अरे कसलं मारलंस त्यांना तू?
कसलं मारलं? अजून मारलं नाही, मारायचं बाकी आहे. बघ तू गंमत बघायचं तुला. तू बी सरळ राय, तू बी जाशील. कसले मायबाप दिले काय माहिती.
तुला म्हणलं नाही. तू करणारच काय शेवटी तेवढं सांग मला.
काय करणार आहे?
हा, काय करणार? कशासाठी तू हे लावलंस एवढं नाटक?
कसं झालं म्हणजे?
हा,
पैसे कुठे? पैसे जाता कुठं? माझ्यासाठी कोणासाठी कमावलंय? आहे का कोणी बाहेर?
तुला असं उडवायला, ऐश्वर्य उडवायला कमावलंय आम्ही, आहे का नाही? हा, का म्हणून मारलं ह्यांना एवढं तू? हा, नरड दाबलंस
मारलं नाही का त्याला?
मारलं म्हणजे?
त्यांचं?
नड दाबलं होतं, पहिलं नक लागलं.
हे बा, नरलं आता नरलं दाबलं फक्त. काय तुम्हाला शेवटचं बोलतोय, जर असेल होत तर करा, सांभाळा, नाही तर मग बघा.
तू चलता हो, चल.
चालता हो.
पैसे पैसे काय मिळणार नाही तुला.
दाबू का तू? दाबू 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 दाबू.
दाबशील की तू, दाबशील की तू.
तुझं तुला मारून
हा, अरे अरे
अरे
टाकलं.
का रे, चल लाव कुलटा त्याची.
अरे सोड. काय चाललं?
हा, यायच्या नाल्यात जाते.
बस बस खाली रे.
बस रे खाली,
अरे बस खाली.
बस बस खाली, बस बस.
तुम्ही काय आले पण
नालायक काय बोलला?
हा?
मग बरोबर आहे ना?
काल आले म्हणजे
एका फाटक्यात आडो पडेल तुला.
लाज नाही वाटत का?
हा, काय तमाशा चालवला रे?
सांगितलं असेल ना बरोबर फोन करून भावाला.
म्हणजे
हो सांगितलं.
बापाच्या अंगावर जातो काय, आईच्या अंगावर जातो काय?
हा ना, हा तेवढंच जमतं तुम्हाला.
हे काय रे दांडे आण रे, याच्या का मला पाहू दे.
याच्यात करायचे का काम याच्यात काही दांड्या नाही का एखादा
रक्त सळसळ करताय तू?
हा
याला आहे ना
रक्त सळसळ करताय?
तू काय दांडा दाखवतो मला का?
हा तुला पाहायचंय का?
मग काय दांडाने काय होणार? पाहिजे का?
हा? काय काय म्हणताय?
का
हा?
ए बाय, ए बाय, मोठ मोठ
हा तोंडातच खोशील,
हा?
नकोस.
तोंडातच खोशील.
बाय
जर बोलला जास्त तर बाय.
हा आवाज, आवाज नाही,
मोठा
हा?
आवाज नाही, आवाज एकदम खाली, आवाज एकदम हा काय
आई बापाला त्रास देतो, त्यांना जप देतो?
काय
इशारा
हा?
सरड्यासारखा मान नको हालू, कंबरच मोडील तुझं आलं.
थांब रे, दे दे रे टोकाले.
तुला काय वाट राहिलं?
आधी डोक्यावर घातला ना.
अण्णाला सांगत होतो मी,
यायला एवढे कुठं नालायक करणार नाही पाहिलं आपलं. लाड करायचे करायचे.
जर आवाज येणार बुक्की तर दातड पाडली सगळे.
हा?
काय काम इथं आला कसाला ते सांग पहिले.
म्हणजे
आम्ही बोलवलं फोन करून.
झाला
तू बोलवलं ना, तुला बघतो मग नंतर मी, थांब.
हा आम्ही दोघांनी बोलवलं. हा काय बघणार आहेस?
तुला नाही, तुला काय काय
बघ की आता समोर बघ.
काय पाहणार तू?
ए बाय,
काय पाहायचं,
काय पाहणार तू आमच्या काय?
बाय, अंगाला हात लावू नको, मी सांगतो. मोठा भाऊ आहे, मोठा भाऊ सारखा राय.
हा
हा मोठा भाऊ आहे ना, मग तुला सांगतो लहान आहे ना, लहान आहे सारखा राहा जरा, माझं
हा
तो माज मोडायला टाईम नाही लागायचा.
नको.
हा चांगले हत्ती हत्ती आम्ही हातीचे माज मोडले.
ते तुला दुनिया दाखवली, तू इकडे दादागिरी करून राहिला का? माझ आपल्या जीवावर करायचा, आई बापाच्या जीवावर नाही, समजला?
कष्ट करायचे नाही काही नाही. हा
पैसे दे, पैसे दे.
कशाला पैदा केला त्यांनी मला?
झक मारायला फायदा केला,
तुझा मार खायला.
त्याने तीच चूक, ते त्यांच्याकडून चूक झाली.
चुक झाली त्यांच्यावाली,
हा
मारला असताना लहानपणी एवढं अवकात नव्हती सांभाळायची.
कशाला फायदा केला?
याला काय लागत पैसे? काही विचारपूस केली का?
लयच बोलत रे हा.
बरं दादा, 101 रुपये नाही त्याला रोज 3-4 हजार रुपये खर्च लागत आहे.
हा एवढे काय आला?
काय माहिती काय करतोय.
काय गांजे बिंजे पितो का? चरस बिरस सगळं ड्रग्स नाही काय तुला? अवतार बघा चालाय बोकड्यावर दिसून राहिला.
काय ती दाढी काय अवसर घेतलंय?
बरं त्याच्या दाकामुळे ना आमचं आम्ही वाळत चालू निमन अंग राहिलं.
राहिलं का त्यांच्यात काय राहिलं?
हा ना, तुम्ही वाळ चालले ना, बर वाळू तुम्ही, थांब.
काय करशील तू आता?
काय काय वाळवणारस, काय वाळवणारस?
नाही नाही काय करशील? नाही काय करशील?
माझी माई बघाल ना मी काय करायचं.
तुझे माय बाप आमचे कोण नाही काय? हा
मा भाऊ आहे जरा, त्याचा चुलता येतो.
घेऊन जा घरी, घेऊन जा, जा भाऊ घेऊन जा तुम्ही पण.
हा
जा घेऊन जा.
बरं घेऊन जाईल. येवा अण्णा तुम्हाला सांगतो, आता जर हा परत फिरून जर बोलला ना, याला जेवण नाही द्यायचं बरं का, बिलकुल जेवण नाही द्यायचं याला.
बरं मी काय होतो, आम्ही दोघं नवरा बायको तुम्हाला घेतो.
हा
आम्ही ना ती शानपाणी करीन, मी जाणार वळीन येडल्यापेक्षा तरी सुखात खाऊ.
नाही अजिबात नाही.
अरे इडली इष्ट कुठे सोडितो मग?
ह्या मळ्यात कोण राहील मग? हा
पण ते काय ते मळ्यात तर काय काय पदराचं पडत नाही ना.
नाही नाही
माल टालवा पाहिजे जातो.
नाही, याला आहे ना, याला म्हणा तुला आईश करायची ना, हा जा तू, तुझं तुझं आवरून जा, बॅग भर आणि निघ, तुला जिकडे जायचं तिकडे जा, कमावून बिंदास आईश कर.
हा.
कुत्र्या तुझ्यामुळं संबंध आहे ना, संबंध. हा 30 वर्षाचा झाला घोडा, कोणी उगाने इकडं आपल्याला?
अहो दोन तीन ठिकाणी गेलो मी पोर पाहिला.
यांनी हा कानं भरले असतील ना तुम्ही, माझा पोरगा असा, माझा पोरगा तसा, म्हणून होत नसेल काही.
नाही, जगाचे डोळे काय बांधिले का काय? दादागिरी बापा करून राहिला तू.
रिकामं नाही जग कोणी सांगायला.
तुला जर आई बाप कळत नाही, तू काय पोरी नांदवशील रे? हा, काय आजूबाजूला पाहतो का नाही लोक, काय राहते का नाही?
शेजारी पाजारी काय करते, आपण काय करतोय
अरे कुशाल तू वावरा शिवराय मध्ये त्यांच्या गच्च्या धरतो काय? हम्म. अण्णा का हो?
जगात?
मारलं बिरलं तुम्हाला एखादा टोला टाकला का?
मारेल का तुला?
नाही मारले मग मागे 2-3 बारा मुटकं दाबलं होतं.
का रे? मुंडकं दाबशील आता तू?
मुडक म्हणजे मारायच्या बेतात आता काय?
तू हात लावशील आता? सॉरी म्हण,
हा हा हा,
हा
सॉरी म्हण त्यांना, सॉरी म्हण पटकन.
माफ माफ करा, माफ करा.
रातचा आहे ना मला चाकू दाखवतो चाकू.
तू चाकू दाखवतो.
कोण हा?
हा, बोला अजून बोला, सांग खोटं.
हा
माझ्या पण अंगावर धावून आला.
ये बाय, तुला लास्ट आता. आता जर तू अण्णाला आणि काकूला जर काही बोलला, हा पट्ट्या पाहून घे मग तुला आहे ना, डायरेक्ट घरात बसू मग. हा हात पाय काढून घेऊन डायरेक्ट घरात बसू. आम्ही समजू नव्हताच आम्हाला, बरं का अण्णा? या अशी पैदास नव्हती समजायची.
नसतं झालं ते परवडलं असतं, तसं राहिलं असतं ना वाज.
हा वा रे वा, त्याला तू तर दादा झाला.
तू पैसे नेमकं मागतो कशाला? काय लागत, काय काय लागत मला
काय करतो तू पैशाचं? हा
लागता मैत्रीण आहे माझी एक.
काय
मैत्री?
मैत्रीण आहे.
तुला मैत्रीण काय करायची आहे?
तिच्या उडायला लागत पैसे
हा
नाही, पार्टी करतो आम्ही.
मग रोजचे?
हा मग.
अरे
आमच्या जेव्हा मैत्रीण केली, आमच्या जेव्हा पार्ट्या करतो, स्वतःची कमाई आहे का तुझी?
तुझ्या बरोबरचे पोरं घर संसार सांभाळे, त्या घर चालू त्या घर, आणि हा तुम्ही रिकामटा पोळ पोसून ठेवला.
तो लय लाड केला रे तो पण. आणि तो आहे ना बरं का, तो डोक्यावर घातला.
त्याला वाणिकिरीचं होतं तात्या, म्हणून त्याला जीव लावलं.
हा
कुणाच्या
तो डोक्यावर घातला म्हणून त्याचे फळ तुम्हाला भोगायचे आता.
कुठल्याही पोराचा लाड करत नाही. हा, कुठल्या आईला आपलं पोर नकोसं वाटतं.
अहो नाना, सगळे साहेबाप लाड करत्या, याचा अर्थ असं थोडीच आहे का आपण काहीच करायचं नाही.
पण अहो लाड कितपर्यंत, जवळ शाळेत जातो तोपर्यंत. एकदा मोठा झाला, दाढी मिशी आली, चाल भाऊ कामाला लाग पुढं.
आता त्याचं ग्रॅज्युएशन करून दिलं, सगळं करून दिलं, काय पाहिजे आता सांगा ना तुम्ही.
हा आपली पायाची चप्पल, बापाची पायाची चप्पल पोराला यायला लागली.
मग
हा
तात्या 3 लाख रुपये त्याला कोर्साला घातले.
काय उपयोग केला तो? हा तरी नेमका कोर्स केला का काय केला तुम्हाला काय माहिती?
काय माहिती आता.
हा
तो म्हणे मी करतोय ते योग्य म्हणा.
हा
तू मला पठ्ठ्या फक्त आता तू गावात असं फिरताना दिस तिकडं दिसशील ना.
मैत्र तू आता फक्त हात लावायला, मग तो नाही मी मग आता.
हम्म.
मला असं वाटत होतं पोरा, तुम्ही म्हणता डोक्यावर घेतलं, पोराला लाड केला. मी जर त्या पोराला समजा फिडास फिडास असं केलं असतं, हा आज सुधरल उद्या सुधरल असं वाटत होतं मला, म्हणून मी एवढं याला लाड केला हो.
तू ये ना काकू बरं का, तू सांडशी उलटी केली नाही तेव्हा जाऊ हा येड्यान करत होता ना, सांडशी उलटी करून दणके टाकायचे नाही म्हणून.
हा
हा आणि आता हा जर पारव दिसला ना, मी सांगतो तिथंच तंगडं मोडील बरं का.
मी म्हणा आज नाही उद्या सुधरेल.
हा जर पारव दिसला मला गावात, हा तुला सांगितलं आता व्यवस्थित.
ऐकलं का काय म्हणलं दादा ते?
एवढे मित्र काय लागत आहे तुला? एवढे मित्र काय लागत आहे? हा सारखा फोन चालू ना रे.
नुसतं ही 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 चालू राह तिथं बसून.
हा काय पाहत्या फोनमध्ये काय माहिती.
अरे मित्र सुद्धा पाळा एक नाही तर दोन, हे 50 जण का आला लागत एवढे? मित्रापासून सावध राह जरा.
या बा आकाश, तुला प्रेमात सांगतो आता बरं का, लय झालंय, झाली एवढी दादागिरी भरपूर झाली. एक तर तू तुझं तुझं स्वतःचं कमव, आयुष कर, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त यांना त्रास देऊ नको. यांनी एवढे कष्ट करेले ना, एवढे कष्ट करेले मला माहिती, तुला नाही आठवत ते.
उपाशी मारशाला उपाशी.
हा, आणि त्याचा जर आताच चुकीचा वापर केला तर पाय मग तू, तुला शिकवलं ना त्यांनी, तुला एकदम शिकवलं, सगळं केलं, आता तू तुझ्या पाया उभं राहायचं.
तू उलट आम्हाला सांभाळायला पाहिजे आता.
हा, फक्त यांना दादागिरी करू नको. हा, बाकी तुझं आम्ही सगळं सहन करू.
तू तोंडाने सांग ना का मला लग्न करा, काही करा.
हा.
हा
हम्म. हा.
अण्णा काय सांगायचं बोला आता समोरच.
सांगो.
हा
बरं व्यवस्थित काम धंदा करशील का नाही?
हा, करेल ना मग.
हां, पैसे मागणार नाही ना?
हा, करेल ना. नाही नाही. मी बघेल माझं माझं आता एकटं.
जरा याच्या बी महिन्याचं आहे ना, एखादी पोर पाहत त्याला, याचं लग्न करून टाकू.
चा
बरं का अण्णा, याचं लग्न करून टाकू, तिच्या आईला कोणी दमच धरे ना हो.
हा हा, मी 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 एकदा हात घातला ना, तुला माहिती आहे ना माझं काम कसं आहे.
मी लय ठिकाणी शब्द टाकला. हा तुमचा आहे बापा मग.
मी एकदा हात घातला तुला माहिती आहे ना, याला पोर लगेच लग्न लावून आणतो.
हा, माझी मेवणीसाठी बोलले होते तर हीच नाही बोलली मला, सोनीच नाही बोलली, नका म्हणे याला.
नाही, नको नको. अरे घराच्या घरात नको बाबा.
हा
तू मेवणी दिली म्हणजे परत चालव साडू साडू वशाल, पुरा रोजचे वाद नको व्हायला.
मग ते पुन्हा वेगळं बोलल.
हा मग तो तिचं काही आहे संशय घ्यायला पाहिजे तो अहो.
हा मग नाही नको, त्याच्यापेक्षा नकोच.
त्याच्यापेक्षा कुठं बसू डोक्याला ताण घेत.
आता व्यवस्थित राह. हा बरं का, आणि आता ही वेळ येऊ नको देऊ. आता तुला काहीच नाही केलं आम्ही, नाही तर लय जीव चिडला होता. जाऊ ते बोलले ना अंगावर येतो, इतका जीव चिडला होता ना, समजलं.
हे बघ, आई वडील आहे जरा, तुला जन्म दिला, तुला जगदुनिया दाखवायची त्याची, आणि त्याचं थोडंफार काम ऐकायचं, काम करायचं झालं एवढं महिन्यातून तो लग्न करून टाकतो.
हा तुला कोण नाही नाही नेमकी एवढी गुरबी कशाची रे तुला, नेमकं काय भानगडे? हा अरे तुला बोलायची सुद्धा पद्धत नाही. तू आले आमची सुद्धा दादागिरी करीत होता, तुझ्या दोन चार फटके बसले तेव्हा तू ठिकाणी आला. हा एवढी कशाची गुरमी तुला मला सांग तरी
ए चल साहेब चल, टाईम
अण्णा.
झालं ना?
झालाय मला.
हा
झालं ना?
हा
हा
झालो मी पण नीट झालो तुझं.
हा झाला ना, फक्त आता मला गैरत नाही आली पाहिजे.
हा, आता नाही.
कानावर ऐकायला आलं पाहिजे आमच्या.
हा आणि आली ना पठ्ठ्या
हा जा.
हा मी चल येऊ का?
मग तू विचार करून घे, मग आम्ही विचार नाही करणार.
हाय
ए पार्वती येऊ का?
येतो अण्णा. काकू
नीट राहणार ना बाळा आता, सांगितलं ऐकलं ना?
हो हो.
पार्वती येतो आम्ही.
हा बरं बरं या या.
चाल.
चल लागले थोडे फार 100-200 दे जा.
हा देत जा त्याला खर्चायला,
देईन देईन
दोन चार हजार नाही.
काय नाही
मी तुया का देईन, तुया हाताने देत आहे.
हा
नाही नाही, कशाला, तुम्ही देत जा ना.
चल
देत जा, जाऊ दे मोर द्या.
बरं देईन देईन.
तू कुठं 200 रुपयासाठी कुठं वरच्या मला दिली एवढी लांब?
ए ए पार्वती, पोर जेवेल नाही 2-3 दिवसापासून घरी, त्याला मग रवा बिवा बनव काय तूप टाकून.
सांग बरं.
पाहिलं का, पाहिलं जीव आई बापाचा, याला म्हणते आई बाप, हे आई बाप राहत्या.
बघ नरडा दाबून तुझं नरडा दाबून सुद्धा त्या शिरा बिरा तुपातला करून दे म्हणतात बघ.
हा चला.
वय वय.
येतो अण्णा.
हा, तू बसू नको वय, तू जेवेल नाही, तू देऊ घरी नाही तू.
हम्म.
वय कर काहीतरी वय.
ए बाळा, भूक लागले का तुला? खायला करू काय? हा.
नको, जाऊ दे, जातो मी.
का रे? अरे बस की.
खाऊन आलोय मी. नको नको.
चल आतमध्ये, काय तर तुला खायला देते, चल.
नको, मला काही नको आता, मी बघून घेईल माझं माझं. मी जातो बाहेर, मी बाहेर जातो आणि तिकडे माझं माझं काहीतरी करतो आणि तिकडेच राहतो, खातो, तिथेच बघतो काहीतरी.
अरे का झालं? अरे अरे असं नको करू.
चल चल मग, चल मला चहा ठेवू, चल तू.
नको नको.
आता सांगितलं ना दादाने तुला समजून. हा, आणि तू दादांसमोर काय म्हणला?
हम्म.
मी आता चांगला राहीन, मी हे करीन. आता कुठं चालला तू?
जातो मी बाहेर, मी माझं जातो, बघतो मी काय करायचं ते. तुम्ही नका विचार करू, जातो मी माझं, जाऊ दे.
जाऊन दे, येऊन दे बाहेर हवा पिऊ.
अरे दोन घास खाऊन तर जा काय तर बाळा.
हा, जाऊ दे, जाऊ द्या, येऊ का?
अरे अरे ऐक.
अरे जेवून जाय ना.
नको नको नको, जातो मी, जाऊ दे, येतो.
काय करायचं या पोराला?
चल मला चहा ठेवू चल.
हम्म?
मी कुठं दोन दिवस जेवेल ह्या कटकटीनं.